नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर श्रावण मासारंभ आरंभ झाला असून तर कुठल्याही श्रावण सोमवारी शिवलिंगावर गंगाजल, कच्चे दूध, मध इत्यादी अर्पण करणे शुभ असते, परंतु शिवलिंगावर काही वस्तू अर्पण करू नये. 5 ऑगस्ट 2024 पासून महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये श्रावण महिना सुरू झाला आहे. आज पहिला श्रावण सोमवार आहे. भगवान शंकराची आराधना आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी श्रावण महिना उत्तम मानला जातो. या पवित्र महिन्यात भगवान शंकराची आराधना केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. शिवपूजेच्या वेळी महादेवाच्या पिंडीवर कच्चे दूध, गंगाजल, ऊसाचा रस, बेलपत्र, मध, फुले, भांग, धतुरा इत्यादी वस्तू अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. मात्र शिवपूजेदरम्यान काही गोष्टी शिवलिंगाला अर्पण करू नयेत, यामुळे भगवान शिव क्रोधित होऊ शकतात अशी धार्मिक मान्यता आहे. शिवपुराणानुसार शिवलिंगावर तुळस, हळद यासह काही वस्तू अर्पण करणे निषिद्ध आहे. चला जाणून घेऊया शिवलिंगावर काय अर्पण करू नये. तुळशीचे पान. तुळशीचे पान आपल्या धर्मात तुळशीच्या पानाच्या पूजाविधी करताना वापर शुभ मानले जाते, परंतु भगवान शिवाने तुळशीचा पती जालांधरका या राक्षसाचा वध केला आहे. त्यामुळे शिवलिंगावर तुळशीचे पान कधीही अर्पण केले जात नाही. केतकीचे फूल. पौराणिक मान्यतेनुसार केतकी फुलाने ब्रह्मदेवाला खोटे बोलून पाठिंबा दिला होता. त्यामुळे भोलेनाथ रागावले आणि त्यांनी केतकी फुलाला शिवलिंगावर कधीही केतकीचे फूल अर्पण केले जाणार नाही असा शाप दिला. त्यामुळे शिवलिंगावर केतकीचे फूल कधीही अर्पण करू नये. हळद. शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुष तत्वाचे प्रतीक आहे. हळद महिलाशी संबंधित वस्तू आहे, त्यामुळे शिवलिंगावर हळद अर्पण केले जात नाही. सिंदूर. विवाहित महिलांना लग्नाचे प्रतीक सिंदूर भरले जाते, त्यामुळे सिंदूर भगवान शिवाला अर्पण करणे देखील अशुभ मानले जाते. महादेवाला भस्म आवडते असे सांगितले जाते. सौभाग्याच्या वस्तूपैकी एक फक्त शिवभगवानला शिवाला अत्तर अर्पण केले जाते. काळे तीळ. भगवान शंकराच्या जलाभिषेक करताना कच्च्या दुधात किंवा पाण्यात तीळ मिसळून अर्पण करू नये. भगवान विष्णूच्या मिलनात तीळ जन्माला आल्याने मानले जाते, त्यामुळे शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केले जात नाही. शंखातून पाणी. भगवान शंकराला शंखाने कधीच जल अभिषेक करू नये. असे म्हणतात की भगवान भोलेनाथाला शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या राक्षसाचा जन्म शंखातून झाला, त्यामुळे शिवलिंगावर शंखाचा अभिषेक कधीही करू नये. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.